स्वयंसहायता समूहातील महिलांना सशक्त करणे, स्वावलंबी बनवणे हे केंद्र शासनाचे ध्येय आहे. यासाठी बँकांच्या माध्यमातून स्वयंसहायता समूहांना मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करून देणार असल्याचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितले. maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाअंतर्गत राज्यस्तरीय मिनी सरस आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू व पदार्थांचे भव्य विक्री 9, 10, 11 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद मैदान, औरंगपुरा, छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले आहे. आज या प्रदर्शनाचा समारोप केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे, माजी महापौर बापू घडामोडे, काकासाहेब तायडे, माजी सभापती ज्योती गायकवाड आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी स्वयंसहायता समूहातील प्रदर्शनात सहभागी महिलांना माननीय केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्पादित मालांना प्रदर्शनाच्या माध्यमातून चांगली बाजारपेठ उपलब्ध करून दिल्याबद्दल व प्रदर्शनाचे नियोजन चांगल्या पद्धतीने केल्याबद्दल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांचे कौतुक केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी यावेळी केले आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.